काय होतं ना, म्हणजे हा प्रकरण सगळं झालं, या प्रकरणाला दोन प्रकारे बघितलं गेलं. ज्याच्याबद्दल आपण इतका वेळ बोललो तो बीडची गुन्हेगारी, तिथलं हे सगळं गुन्हेगारीचं अर्थकारण याच्याबद्दल आपण बोललो. पण या प्रकरणाला एक दुसरं बॅकग्राऊंड होतं, ते मराठा वंजारी तिथल्या वादाचं, किंवा त्याला लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये मराठा ओबीसी वाद, जो खरं तर गेले काही महिन्यांपासून तिथे ज्या प्रकारे आंदोलनं सुरू होती, तिथे ज्या प्रकारचं एक कटुता समाजांमध्ये आली, तुम्ही तुम्ही ते व्हिडिओ मधल्या काळामध्ये बघितलं, आत्ताचे नाही, काही महिन्यांपूर्वी जेव्हा तिकडे हिंसाचार झाला होता आरक्षणाच्या आंदोलनाच्या नंतर, की लहान मुलं एकमेकांशी बोलत नसत वगैरे, असे एक व्हिडिओ वगैरे तिथे येत होते.
करेक्ट.
तुम्हाला गावात किराणा दुकानावर सुद्धा आडनाव बघून सामान दिलं जायचं, इथपर्यंत ही कटुता आतमध्ये आ गेली होती.
हो ना. पण ही कोणी केली आहे?
हां, म्हणजे म्हणजे हे असताना असं एक प्रकरण समोर येतं ज्याच्यामध्ये एका समाज घटकाचा माणूस मारला जातो, त्याला मारणारे मारेकरी एका दुसऱ्या समाज घटकाचे असतात ज्यांच्यामध्ये ऑलरेडी कटुता आहे. त्यामुळे हे प्रकरण लावून धरल्यामुळे तुमच्यावरती कुठेतरी आरोप असा केला गेला मधल्या काळामध्ये, किंवा जो होतोय की तुम्ही बरं त्यात तुम्ही जे आता बोलणार होतात की ते बिंदू नामावलीचा विषय तुम्ही काढलाय, या सगळ्यांमुळे तुम्ही तुमच्यावरती हा या वादाला कुठेतरी अजून हवा देण्याचा तुमच्यावरती आरोप झाला आणि त्याच्यामुळे आणखी वातावरण बिघडतंय अंजली दमानियांमुळे, असाही आरोप झाला.
हं. नाही, मला तेच कळलं नाही, कारण मी जे म्हणायला गेले होते तो जे मी बघितलं, जसं मी म्हटलं की मी कोणाच्या हिअरसेवर कधीही जात नाही.
जी.
मी जेव्हा परळीत गेले आणि तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये गेले, ते तहसीलदार होते व्यंकटेश मुंडे, मग परळीचे जे तिथले पी आय होते ते सानप होते, रुरलचे होते चाटे होते, गृह गटाधिकारी वंजारी होते, सहाय्यक गटाधिकारी वंजारी होते.
हं.
तर मला फक्त कॉन्स्टिट्युशनली, आणि मला ना जात पात धर्म या सगळ्या गोष्टी आम्ही कधीच, म्हणजे आम आदमी पक्षात मी जेव्हा होते आम्हाला कधीच कोणाची जात माहितीच नव्हती, आणि आडनावावरनं जात बीत कसे असते हे आत्ता मला या एका महिन्यात कळलं.
हं.
मी ना मराठा आहे, ना मी वंजारी आहे, ना मी ओबीसी आहे, ना मी कुठल्या त्या कास्टची आहे. आजपर्यंत तुम्हाला माहिती पण नसेल मी खरी कुठल्या कास्टची आहे, तर समाजाची आहे, पण ते त्याच्यात नकोच पडायला आपण, कारण ते आणि फार कन्फ्युजिंग होईल.
हो. हं.
तर असं असताना मी का एका कुठल्या समाजाविरुद्ध बोलेन?
हं. हं.
माझा त्याच्यातला मुद्दा मला जो मांडायचा होता, अगदी स्ट्रॉंगली मांडायचा होता की तिथे जेव्हा सगळ्या वर्गातले लोक राहतात, सगळ्या वर्गातल्या लोकांना न्याय देण्यासाठी सगळ्या वर्गाचं रेप्रेझेंटेशन असावं म्हणून बिंदू नामावली हा प्रकार केला गेला होता, आणि ते तसं पाळताना आपल्याला दिसत नाहीये, आणि ते त्याची सखोल चौकशी ही शासनाने करावी हेतू तो होता.
हं. हं. हं.
आता त्याच्यावर दुसऱ्याच दिवशी यांचे सगळे कार्यकर्ते, कारण त्यांना काहीतरी मुद्दा होता माझ्या विरुद्ध बोलण्याचा, मुद्दा मिळाला.
हं.
मग त्याच्यावर माझा फोटो काय टाकला, माझा फोन फोन नंबर टाकला, वंजारी समाजाविरुद्ध बोलल्या या. मग मला फोन यायला लागले. तर सुरुवातीचे अनेक फोन मी उचलले, पण ते कुठेतरी मग वाटायला लागलं की हे अजेंडा ड्रिव्हन आहे. म्हणून मग मी सर्च केलं. तो नंबर घ्यायचे, ट्रू कॉलरवर टाकायचे, त्याच्यावरनं नाव घ्यायचे, इंस्टाग्रामवर टाकायचे. आणि तिथे ना खरंच त्या इंस्टाग्रामचं भलतं क्रेज आहे, सगळ्यांच्या इंस्टाग्राम हँडल्स आहेत. मग मी त्या इंस्टाग्रामवरनं त्यांचे रील्स बघितल्या, सगळे कराड समर्थक, सगळे धनंजय मुंडे समर्थक आणि पंकजा मुंडे समर्थक.
हं.
मग मी ते एकेकाचा शोध घेतला आणि मग मी बघितलं तर मला पंचवीस पंचवीस कॉल एकेका नंबरवरनं यायचे दिवसात. मग मी ती नावं सगळी शोधली आणि सर्च केल्यानंतर एका याच्यावर फेसबुकवर माझा नंबर टाकलेला दिसला की यांनी म- वंजारी समाजाविरुद्ध बोललेत आणि ह्यांना टार्गेट करा आणि फोन करून इतकं हैराण करा असं लिहिलेलं होतं.
हं.
मग तो माणूस कोण आहे जेव्हा बघते तर पर परत तेच यांचे समर्थक. कारण खरा जो वंजारी आहे त्याला नक्कीच माहिती आहे की ही बाई तशी नाही आहे.